आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि रंग लाल. navratri उत्सवात लाल रंगाचे महत्त्व खूप मोठे आहे. हा रंग शक्ती, प्रेम आणि उत्साहाचे प्रतीक आहे. देवी दुर्गेच्या आराधनेत लाल रंगाचा खूप उपयोग होतो. लाल रंगाने भक्तांना आत्मविश्वास आणि सामर्थ्याची भावना मिळते, जो नवरात्रीच्या उत्सवात महत्त्वाची आहे. शक्तीच्या आराधनेत हा रंग विशेषत्वाने वापरण्यात येतो, कारण तो विजय आणि यशाचे प्रतीक मानला जातो. पूजा करून नंतर मी अन्वीच्या शाळेत आलेली आहे, कारण तिथे आमची पाककला स्पर्धा होती पालकांसाठी. आता इथे तुम्ही बघू शकता, पालकांनी वेगवेगळे पदार्थ बनवून आणले आहेत. इथे पौष्टिक आणि तिखट पदार्थ बनवून आणायचे असे अट होती आम्हाला, पण मी एकटीने फक्त उपवासाचे पदार्थ आणलेले होते. बाकींनी सगळे आपले रोजच्या याच्यामध्ये पौष्टिक असे पदार्थ आणलेले होते. मी उपवासाची थाळी बनवून आणली होती. इथे मोमोज आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि एका ताईंनी नाचणीचे मोमोज आणलेले होते. इथे ह्या ताईंनी ठेचा, भोपळ्याची भाजी वगैरे अशी भाजी जी पौष्टिक आहे ते आणलेलं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, ही माझी उपवासाची थाळी आहे. याच्यामध्ये प्रोटीन्स आणि आपल्याला फायबर्स भरपूर प्रमाणात मिळतील अशा पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे एकाच पिठापासून. याची रेसिपीसुद्धा मी या आधीच्या रेसिपी याच्यामध्ये शेअर केलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे ती. या ताईंनी आपलं पिठलं भाकरी आणलेलं होतं इथे. नंतर इथे बघू शकता तुम्ही बीटचे पराठे आणि दही आहे. नंतर अन्वीच्या शाळेत नृत्य स्पर्धा होती तिची, तिने त्यासाठी मग त्यामध्ये भाग घेतलेला होता. त्यासाठी तिची तयारी मी केली आणि मग नंतर आम्ही नृत्यस्पर्धा झाल्यानंतर घरी आलो. अन्वी किती गोड दिसते बघितलं तुम्ही ते, ती अगदी तिला मी साडी वगैरे असे साधं अगदी मेकअप करून तिने तो डान्स केला होता. इथे सगळ्याच मुलांनी नृत्यस्पर्धेत अतिशय छान पद्धतीने डान्स केला होता. मला ते पाहायलाही खूप छान वाटलं आणि आमची पाककला स्पर्धासुद्धा खूप छान झाली. क्रमांक आला न आला अजून ते काही समजलेलं नाही आहे, पण आपल्याला दुसऱ्यांचे पदार्थ पाहून अजून काही वेगवेगळं शिकायला मिळतं. त्यामुळे स्पर्धेत भाग घ्यायलाच पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे आपल्या व्यक्तिविकासात अजून भर पडते. यानंतर मी जेव्हा स्पर्धा संपली तेव्हा आम्ही घरी आलो आणि आमच्या बिल्डिंगमध्ये रोज जसं स्तोत्रपठण होतं तसं एका घरी स्तोत्रपठण होतं आणि मग मी त्यासाठी स्तोत्रपठणासाठी इथं आलेली आहे. आमचं स्तोत्रपठण चालू आहे. दररोज आम्ही महिषासुरमर्दिनी स्तोत्र आणि नित्यपावन स्तोत्र घेतो. सगळ्या बायका इथे लाल रंगाच्या साड्या घातलेल्या आहे, कारण आजचा रंग लाल आहे.
लाल रंग उत्साही भावना, सक्रियतेचे प्रतीक आहे. हा रंग प्रेम, आकर्षण आणि साहसाचे प्रतिनिधित्व करतो. लाल रंग सामर्थ्य, विजय आणि शक्तीचे प्रतीक मानला जातो. संकटाचा सामना करण्याची प्रेरणा हा रंग देत असतो. म्हणूनच लाल रंग हा खूप महत्त्वाचा मानला जातो. स्तोत्रपठण झाल्यानंतर इथे आजही आम्ही रील बनवत आहोत. काही प्रॅक्टिस नाही आहे, पण एकदाच बघून सगळ्याजणी रील बनवण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, सगळ्यांनी उत्साह दाखवला आहे आणि रील बनवली आहे. अगदी परफेक्ट नाही आहे, पण अगदी छान सगळ्यांना गंमत वाटत आहे. त्यामुळे असं आम्ही ठरवलं आहे की नवरात्रीचे 9 दिवस एक तरी रील बनवायचीच प्रत्येक दिवशी. त्यामुळे अगदी सगळ्याजणी खूप आनंदाने सहभाग होत आहे यामध्ये. तर अशा प्रकारे आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून सांगा. भेटूया आपण पुढच्या अशाच एका नवीन vlog पर्यंत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.